नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मी प्राध्यापक गोसावी अनिल, सगर विद्या प्रतिष्ठानचे महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर. आज आपण इयत्ता 12वी भूगोल विषयाचे अध्यापन करत असताना व्हिडिओ क्रमांक 3.1ला सुरुवात करत आहोत. इयत्ता 12वीतील नवीन अभ्यासक्रम रचनेतील प्रकरण तिसरे मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन या प्रकरणाला आज आपण सुरुवात करणार आहोत आणि यामध्ये आपण मानवी वस्त्यांची रचना, मानवी वस्त्यांचे प्रकार हे सविस्तर अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर उपलब्ध जमिनीचा वापर कशा पद्धतीने केला गेला आहे याचा सखोल अभ्यास या प्रकरणामध्ये आपण करणार आहोत. या प्रकरणाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम सुरुवातीलाच आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये एक आकृती दिलेली आहे, आकृती क्रमांक 3.1 आणि या आकृतीच्या खाली असे म्हटलेले आहे की आकृती क्रमांक 3.1 मधील चित्रांचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर या आकृतीचे जर निरीक्षण केले तर आपल्या असे लक्षात येते की हे आकृतीमधील जे चित्र आहे हे उपग्रहामार्फत घेतलेले आहे आणि या चित्रामध्ये प्राकृतिक रचना दाखवलेली आहे. त्याचबरोबर काही बिंदू, काही अक्षरं दाखवलेली आहेत आणि यामार्फत प्राकृतिक रचना दर्शवलेली दिसून येते. तर या बिंदूंनी कोणकोणते प्राकृतिक घटक किंवा कोणकोणते प्राकृतिक प्रदेश दर्शवलेले आहे हे सर्वप्रथम आपण समजावून घेऊयात. या ठिकाणी जर अ या बिंदूचा किंवा अ या प्रदेशाचा जर विचार केला तर अ हा प्रदेश हा सर्वात उंचावर असणारा प्रदेश किंवा सर्वात उंचावर असणारे ठिकाण आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी काही पर्वतरांगा देखील आपल्याला दिसून येतात आणि जो पांढरा भाग दिलेला आहे, जो सफेद भाग दिलेला आहे, यावरून आपल्या असे निदर्शनास येते की या ठिकाणी बर्फाच्छादित किंवा हिमाच्छादित प्रदेश देखील आढळत असतो. त्यानंतर जे ब हे ठिकाण आहे, या ब या ठिकाणाचे जर निरीक्षण केले तर ब हे ठिकाण हे तीव्र उतारावरील ठिकाण आहे असे आपल्याला लक्षात येते. त्याचबरोबर त्या ठिकाणी घनदाट जंगले देखील आपल्याला दिसून येतात. त्यानंतर जे ठिकाण आहे ते क ठिकाण. हे क ठिकाणाचं जर निरीक्षण केलं तर हे क ठिकाण डोंगर पायथ्याचं जे सपाट जमिनीचं ठिकाण असलेलं आपल्याला दिसून येतं. जो डोंगराचा पायथ्याचा भाग आहे त्या ठिकाणची सपाट जमीन या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येते. त्यानंतर आहे ड ठिकाण. हे ड ठिकाणाचं जर निरीक्षण केलं तर हे ड ठिकाण नदीच्या किनाऱ्यालगत असलेलं ठिकाण दिसून येतं. त्यामुळे त्या ठिकाणी त्रिभुज प्रदेशाची निर्मिती झालेली दिसून येते. त्याचबरोबर किनारी मैदानी भाग देखील या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे ई ठिकाण. ई ठिकाणाचे जर निरीक्षण केले तर ई ठिकाण हे नदीच्या कडेला आहे, परंतु हे पूरतट किंवा पुराचा भाग असलेलं दिसून येतं. पावसाळ्यामध्ये मोठमोठे पूर या ठिकाणी येऊ शकता याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाऊ शकते. त्याचबरोबर या ठिकाणी घनदाट जंगले देखील दिसून येतात. तर अशा प्रकारे या बिंदूंच्या मार्फत, या अक्षरांच्या मार्फत प्राकृतिक रचना या चित्रामध्ये दर्शवलेली आहे आणि याच्या आधारावर आपण आता प्रश्नावलीमधील प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक 1 आहे, अ, ब, क, ड, ई पैकी कुठे मानवी वस्ती निर्माण होऊ शकेल आणि का? आता आकृतीचं जर निरीक्षण केलं तर आकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नाचं उत्तर आपण अशा पद्धतीने देऊ शकतो की आकृतीतील 5 पर्यायांपैकी अ, ब, क आणि ड या ठिकाणी मानवी वस्ती निर्माण होऊ शकते. अ हे ठिकाण पर्वत माथ्यावरती असून तेथे पर्यटनासारख्या कार्यांसाठी वस्ती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर ब हे ठिकाण आहे, हे पर्वताच्या पायथ्याशी असून तेथे कृषी, पशुपालन यांसारखे आर्थिक व्यवसायांच्या आधारे वस्ती निर्माण होऊ शकते. आणि क आणि ड हे ठिकाणे नदीच्या पूर्व मैदानापासून सपाट प्रदेश, पाण्याची उपलब्धता, शेती व्यवसायांची शक्यता यांमुळे या ठिकाणी वस्ती निर्माण होऊ शकते. प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक 2 आहे, वरीलपैकी कोणत्या ठिकाणी वस्त्यांची निर्मिती होणार नाही आणि का? तर आकृतीचं जर निरीक्षण केलं तर या आकृतीवरून या प्रश्नाचं उत्तर आपण अशा स्वरूपाचं देऊ शकतो की वरीलपैकी ई या ठिकाणी वस्त्यांची निर्मिती होणे कठीण आहे, कारण हे ठिकाण पूररेषा या प्रदेशात असून पावसाळ्यात येथे पूर परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळे येथे वस्त्यांची निर्मिती होणार नाही किंवा वस्त्या करणे योग्य ठरणार नाही. प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक 3 आहे, वरीलपैकी वस्ती निर्मितीकरिता कोणकोणते घटक कारणीभूत ठरू शकतात असे तुम्हाला वाटते? तर या आकृतीचं जर निरीक्षण केलं तर आकृतीचे जे घटक दिलेले आहेत त्यावरून आपले असे लक्षात येईल की या ठिकाणी जे स्थान आहेत, पाण्याची उपलब्धता आहे, त्याचबरोबर जमिनीचा उंच सकलपणा, पूररेषा, त्याचबरोबर हवामान, वने किंवा गवताळ प्रदेशातील सानिध्य या घटकांचा परिणाम वस्ती निर्मितीकरिता वरील ठिकाणी होताना आपल्याला दिसून येईल.
प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक 4 आहे, वस्ती निर्मितीवर प्राकृतिक घटक आणि सोबतच आर्थिक घटक कारणीभूत ठरू शकत असतील का? आकृतीचं जर निरीक्षण केलं तर यावरून या प्रश्नाचं उत्तर आपण असं देऊ शकतो की वस्ती निर्मितीवर प्राकृतिक घटकांसोबतच आर्थिक घटकही महत्त्वाचे ठरत असतात. वस्तीच्या स्थान निश्चितीवर प्राकृतिक घटकांचा निश्चितच प्रभाव पडताना आपल्याला दिसून येतो. मात्र एकदा वस्ती झाल्यावर उदरनिर्वाहासाठी मानवाला विविध आर्थिक क्रिया कराव्या लागत असतात आणि या आर्थिक क्रियांची शक्यता ही अर्थातच प्राकृतिक घटकांवर अवलंबून असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच मानव जेव्हा वस्तीच्या ठिकाणासाठी एखादी जागा शोधतो तेव्हा वस्ती स्थापनेस अनुकूल प्राकृतिक घटकांबरोबरच आर्थिक क्रियांसाठीचे अनुकूल प्राकृतिक घटकही तो विचारात घेत असतो. त्याचबरोबर वस्तुनिर्मितीवर वाहतूक मार्ग आणि औद्योगिकीकरण यांसारखे इतर घटक देखील कारणीभूत ठरताना आपल्याला दिसून येतात. यापुढील प्रश्न क्रमांक 5 आहे, प्राकृतिक घटकांचा वस्तीतील आर्थिक क्रियांवर परिणाम होऊ शकतो का? तर आकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नाचं उत्तर आपण अशा पद्धतीने देऊ शकतो की वस्तीतील आर्थिक क्रियांवर प्राकृतिक घटकांचा निश्चितच प्रभाव पडताना आपल्याला दिसून येतो. शेतीसाठी सुपीक मृदा आणि पाण्याची उपलब्धता हे घटक महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर वने आणि गवताळ प्रदेशाचे सानिध्य, पशुपालन या आर्थिक क्रियेवर परिणाम करताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर पर्यटन या आर्थिक क्रियेवर त्या ठिकाणचे जे आल्हाददायक हवामान आहे आणि नैसर्गिक सौंदर्य आहे हे घटक प्रभाव पाडताना आपल्याला दिसून येतात. थोडक्यात वस्तीतील आर्थिक क्रियांवर प्राकृतिक घटकांचा प्रभाव पडताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. प्रश्नावलीमधील शेवटचा आणि सहावा प्रश्न आहे, एखाद्या क्षेत्रात वस्ती निर्मितीसाठी कारणीभूत असणाऱ्या घटकांची यादी तयार करा. तर आकृतीमधील जे प्राकृतिक घटक आहे या घटकांवरून आपण याची यादी अशा प्रकारे करू शकतो की वस्ती निर्मितीवर हवामान, जमिनीचा उंच सकलपणा, त्याचबरोबर मृदेची उपलब्धता, पाण्याची उपलब्धता, वने, गवताळ प्रदेश, प्राणीजीवन हे प्राकृतिक घटक प्रामुख्याने परिणाम करताना आपल्याला दिसून येतात. आणि हे प्राकृतिक घटक पोषक असल्यास केवळ वस्ती निर्मितीसाठीच पूरक ठरतात असे नव्हे, तर त्या अनुषंगाने पुढील आर्थिक क्रिया आणि व्यवसाय यांवरही या घटकांचा प्रभाव पडताना आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे आकृती क्रमांक 3.1 खाली जी प्रश्नावली आहे या प्रश्नावलीमधील प्रश्नांची उत्तरे आपण आकृतीच्या आधारे सविस्तरपणे या ठिकाणी दिलेली आहेत.
मानवी वस्ती या घटकाचे स्पष्टीकरण देत असताना मानवी वसाहतींची निर्मिती कशा पद्धतीने होते हे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. मानव हा एक समाजशील प्राणी आहे आणि त्यामुळे तो समूहाने राहत असलेला आपल्याला दिसून येतो. आणि मानव समूहाने राहत असल्यामुळे सामाजिक बांधिलकी व गरजा या निर्माण होताना आपल्याला दिसून येतात. आणि यातूनच अनेक लोक एखाद्या ठिकाणी एकत्र येऊन विशिष्ट पद्धतीने घरे बांधतात. अशा घरांना किंवा अशा घरांच्या मांडणीला वस्ती असे म्हणत असतात. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी मानव राहतो किंवा अधिवास करतो त्या ठिकाणी तो उदरनिर्वाहासाठी व्यवसाय किंवा आर्थिक क्रिया या करताना दिसून येत असतो. आणि या मानवी वसाहतींची निर्मिती होत असताना त्या मानवी वस्तींचा स्थानावर प्राकृतिक, त्याचबरोबर सांस्कृतिक, आर्थिक व राजकीय घटकांचा परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. यामधील जमिनीचा उंच सकलपणा, समुद्रसपाटीपासूनची उंची, त्याचबरोबर मृदा, हवामान, जलप्रणाली, त्या ठिकाणचे भूजल साठा इत्यादी घटकांचा मानवी वस्तींवर परिणाम होत असतो. त्याचबरोबर वस्तींचे अंतर व प्रकार या घटकांवर देखील याचा परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. या संदर्भात जर उदाहरणच जर द्यायचं झालं तर पहिलं उदाहरण आपण असं देऊ शकतो की कोरड्या हवामान प्रदेशामध्ये म्हणजेच वाळवंटामध्ये पाण्याच्या जवळ घरे बांधली जातात. पाणी ज्या ठिकाणी उपलब्ध असते त्या ठिकाणी घरांची निर्मिती होताना किंवा घरं केंद्रित होताना आपल्याला दिसून येतात. दुसरं उदाहरण आपण घेऊ शकतो की पूर्वी संरक्षणाच्या दृष्टीने केंद्रित वसाहतींची निर्मिती होत असत किंवा केंद्रित वसाहतींना प्राधान्य दिले जात होते. पूर्वी क्षेत्र किंवा प्रदेश काबीज करण्यासाठी काही बाहेरील लोकांकडून वारंवार आक्रमण केले जात असत. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच काळापासून सुरक्षिततेच्या दृष्टीने केंद्रित वसाहतींना प्राधान्य द्यायला लोकांनी सुरुवात केली होती. अशा पद्धतीने मानवी वसाहतींची निर्मिती होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मानवी वसाहतींची निर्मिती होत असताना या वसाहतींचे काही प्रकार पडले जातात. हे प्रकार कशा पद्धतीने पडतात हे आता आपण समजावून घेणार आहोत. वस्त्यांचे आकार आणि प्रकार यात भिन्नता आढळताना आपल्याला दिसून येते. ते साधारणतः पाड्यापासून तर महानगरापर्यंत यांचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो. मग त्यामध्ये पाडा म्हणजे आपण आपल्या बोलीभाषेत त्याला काय म्हणत असतो, वाडी.
त्याचबरोबर गाव, त्यानंतर नगर, त्यानंतर शहर आणि महानगर अशा स्वरूपात या सर्व घटकांचा समावेश यामध्ये होताना आपल्याला दिसून येतो. आणि त्याचबरोबर आकारानुसार वस्त्यांची आर्थिक वैशिष्ट्य आणि सामाजिक संरचनेत बदल होताना आपल्याला दिसून येतो. तसेच पर्यावरण आणि तंत्रज्ञानात देखील बदल होताना या ठिकाणी दिसून येतो. वस्त्यांचे प्रकार अभ्यासत असताना वस्त्यांमधील घरांतील अंतरानुसार वस्त्यांचे काही प्रकार पडत असतात. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे दाट किंवा केंद्रित वस्ती. एका चित्राच्या आधारे आपण ही दाट किंवा केंद्रित वस्ती समजावून घेणार आहोत. या चित्रामध्ये एक घनदाट झोपडपट्टी दाखवलेली आहे. त्याचबरोबर त्या झोपडपट्टीच्या कडेला काही इमारती देखील आपल्याला दिसून येतात. तर या चित्रातील जी घरांची रचना आहे ही खूप दाटीवाटीची आहे. दोन घरांमध्ये अंतर आपल्याला दिसून येत नाही, म्हणजेच दोन घरांमध्ये अंतर नाहीच असे जरी म्हटले तरी काही वावगे ठरणार नाही. खूप दाटीवाटीने वस्ती केंद्रित झालेली आहे, त्यामुळे या वस्तीला दाट किंवा केंद्रित वस्ती असे म्हटले जाते. त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अर्धकेंद्रित किंवा अपखंडित वस्ती. तर या चित्राचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी जे वस्ती दिलेली आहे या वस्तीचं जर निरीक्षण केलं तर वस्तीची रचना आपल्याला अशी दिसून येईल की दोन घरांमध्ये आपल्याला अंतर दिसून येतात. घरं ही सलग पद्धतीने किंवा अखंडपणे दिसून येत नाही, तर त्यांच्यामध्ये खंड पडलेला दिसून येतो. यामागे काही भौगोलिक कारणे असू शकतात किंवा राजकीय कारणे देखील असू शकतात. त्यामुळे घरं ही सलग पद्धतीने दिसत नाही, खंड पडलेला दिसून येतो. म्हणून या वस्तीला अर्धकेंद्रित किंवा अपखंडित वस्ती असे म्हटले जाते. वस्त्यांचा तिसरा प्रकार आहे ती म्हणजे विखुरलेली वस्ती. विखुरलेली वस्तीचे जर चित्र जर बघितले तर या चित्रामध्ये आपल्या असे लक्षात येईल की हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे. त्याचबरोबर पर्वतीय किंवा पठारी भाग आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळे या ठिकाणची जमीन ही ओबडधोबड स्वरूपाची असते. वस्त्यांच्या निर्मितीसाठी या ठिकाणी योग्य जागा मिळत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी वस्ती निर्मितीसाठी योग्य जागा मिळेल त्या ठिकाणी लोक घरे बांधत असतात. त्यामुळे वस्तीला विखुरलेले स्वरूप प्राप्त होते, म्हणून या वस्तीला विखुरलेली वस्ती असे म्हटले जाते. वस्त्यांचा चौथा प्रकार आहे ती म्हणजे एकाकी वस्ती. अलीकडच्या काळात शेती करण्याच्या दृष्टीने लोक हे शेतात जाऊन त्या ठिकाणी घरे बांधत असतात आणि योग्य पद्धतीने शेती करत असतात. शेतात घरे बांधल्यामुळे त्या ठिकाणी त्या वस्तीला एकाकी स्वरूप प्राप्त होतं, त्यामुळे त्या वस्तीला एकाकी वस्ती असे म्हटले जाते. अशा प्रकारे आपण वस्त्यांचे अंतरानुसार जे प्रकार पडतात हे या ठिकाणी अभ्यासले आहेत.
वस्त्यांचे प्रकार बघत असताना आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये एक आकृती दिलेली आहे, आकृती क्रमांक 3.2, आणि असे म्हटले आहे की आकृती क्रमांक 3.2 मधील अ ते उ या विविध प्रतिमा वस्त्यांचे आकृतिबंध दर्शवितात, त्यांचे निरीक्षण करा. वस्तीच्या विविध आकृतिबंधातील फरक समजावून घ्या. त्यासाठी दुसऱ्या स्तंभातील मदत घ्या. त्यातील वैशिष्ट्ये ज्या वस्तीला लागू पडतात त्यानुसार छायाचित्रास दिलेले वर्णाक्षर त्या वैशिष्ट्यांखालील चौकटीत लिहा. तर या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे. आपल्यासमोर स्क्रीनवर एक आकृती आहे. तर डाव्या बाजूला आपल्याला या वस्तीच्या उपग्रही प्रतिमा दिसतात आणि उजव्या बाजूला वस्त्यांची वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात. तर हा जो प्रश्न आहे किंवा ही जी आकृती आहे ही आपल्याला सोडवायची आहे. आपल्याला जोड्या लावा हा प्रश्न परीक्षेला विचारला जात असतो. तो जोड्या लावा हा प्रश्न आपण ज्या पद्धतीने सोडवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे. तर डाव्या बाजूची जी प्रतिमा आहे त्याला आपण अस्तंभ मानणार आहोत आणि उजव्या बाजूचे जे वस्त्यांची वैशिष्ट्ये आहेत त्यांना आपण ब स्तंभ मानणार आहोत. आणि ज्या प्रतिमा आहेत या प्रतिमांमध्ये ज्या वस्त्या वसलेल्या आहेत त्यांच्या रचनेनुसार ब स्तंभामधील वस्त्यांची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांमधील जी वैशिष्ट्ये ज्या प्रतिमेला लागू पडणार आहेत किंवा जुळणार आहेत त्यानुसार ज्या वस्त्यांच्या वैशिष्ट्यांखाली जो चौकट दिलेली आहे या चौकटीमध्ये आपण प्रतिमेचं जे वर्णाक्षर आहे हे वर्णाक्षर लिहिणार आहोत. आता सर्वप्रथम उपग्रह प्रतिमेपैकी अप्रतिमा आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवूयात आणि तिचे निरीक्षण करूयात. आणि या ठिकाणी जी वस्तीची रचना आहे ही रचना जर बघितली तर ब स्तंभामध्ये जी वस्त्यांची वैशिष्ट्ये दिलेली आहेत त्यापैकी योग्य जर पर्याय निवडायचा झाला तर आकारहीन वस्ती याची वैशिष्ट्ये या अ आकृतीला आपल्याला लागू पडताना दिसतात. कारण की त्या ठिकाणी वस्ती निर्माण झाल्यावर वस्तीच्या विकासाबरोबर वस्तीचा आकार वाढताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर वाढणारी वस्ती ही अनियमितपणे वाढताना आपल्याला दिसून येते. तिला कुठलाही आकार दिसत नाही, ती अनियमितपणे वाढताना दिसून येते. त्याचबरोबर सोयीनुसार आणि जागेच्या उपलब्धतेनुसार घरे बांधली गेलेली आपल्याला दिसून येतात. त्यामुळे अ या स्तंभाला किंवा अ या आकृतीला आपण आकारहीन वस्ती असे नाव देऊ शकतो. म्हणून चौकटीत आपण अ असा शब्द किंवा अ या आकृतीला योग्य पर्याय म्हणून निवडू शकतो.
तर आ ही आकृती डोळ्यासमोर ठेवून तिचे निरीक्षण केले तर त्या ठिकाणी जी वस्तीची रचना आहे ती रचना ब स्तंभातील जी वस्त्यांची वैशिष्ट्ये दिली आहेत त्यापैकी रेषीय वस्ती, या रेषीय वस्तीची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांप्रमाणे ही लोकवस्ती वसलेली आपल्याला दिसून येते. एखाद्या रस्त्यालगत किंवा रेल्वे लाईन किंवा नदी कालव्याला लागून वस्त्या आढळतात. त्याचप्रमाणे ही वस्ती रस्त्यालगत वसलेली आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे एका रेषेत असतात किंवा मुख्य रस्त्याच्या किंवा नदीच्या आकाराप्रमाणे पसरत असताना या वस्त्या दिसतात. आणि अशाच प्रकारे या आ स्तंभातील किंवा आ प्रतिमेतील वस्ती वसलेली आपल्याला दिसून येते. म्हणून या चौकटीमध्ये आपण आ हे वर्णाक्षर लिहिणार आहोत. आता ई ही प्रतिमा डोळ्यासमोर ठेवून तिचे निरीक्षण जर केले तर तिचा आकार आणि रचना ही जर बघितली तर ब या स्तंभातील जी वस्त्यांची वैशिष्ट्ये दिली आहे त्यापैकी जो योग्य पर्याय जर निवडायचा झाला तर त्रिकोणी वस्ती हा योग्य पर्याय या ई ह्या प्रतिमेला लागू पडणार आहे. कारण की या ठिकाणची जी वस्तीची रचना आहे ती दोन नद्यांच्या किंवा रस्त्यांच्या संगमाजवळ किंवा समुद्राकाठी झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर प्राकृतिक किंवा सामाजिक कारणांमुळे अशा वस्त्यांची वाढ ही तिन्ही बाजूला झालेली आपल्याला दिसून येते. या प्रतिमेमध्ये देखील तिन्ही बाजूला वस्त्यांची वाढ झालेली असल्यामुळे आपण या चौकटीमध्ये ई ह्या अक्षर लिहून याचा योग्य पर्याय निवडू शकतो. पुढची दीर्घ ई ही प्रतिमा जर डोळ्यासमोर घेतली आणि तिची जर रचना आपण जर बघितली तर ब स्तंभातील वर्तुळाकार वस्ती याची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांनुसार ह्या ई स्तंभातील वस्तीची रचना असलेली आपल्याला दिसून येते. एखाद्या सरोवराच्या किंवा तळ्याच्या आजूबाजूला वस्त्या आकार घेत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी ई स्तंभातील लोकवस्ती ही एका सरोवराच्या आजूबाजूला आकार घेताना दिसते. पाण्याच्या उपलब्धतेनुसार घरे जवळजवळ बांधलेली असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी लोकवस्ती ही पाण्याच्या जवळ केंद्रित झालेली आपल्याला दिसून येतात. त्यामुळे चौकटीमध्ये आपण ई हे वर्णाक्षर लिहिणार आहोत. यानंतरची प्रतिमा आहे उ. उ या प्रतिमेचे जर निरीक्षण केले तर या ठिकाणची जी लोकवस्ती आहे हिची रचना ब स्तंभामधील जी केंद्रोत्सारी वस्ती आहे या केंद्रोत्सारी वस्तीच्या ज्या वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांनुसार ही वस्ती वसलेली आपल्याला दिसून येते. एखाद्या केंद्राच्या भोवती वस्त्यांचा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. त्याच पद्धतीने एका केंद्राच्या भोवती ही वस्ती वसलेली आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे हा केंद्रबिंदू वस्त्यांच्या विकासातील महत्त्वपूर्ण भाग असलेला दिसून येत असतो आणि त्यामुळे आपण उ हे वर्णाक्षर या ठिकाणी लिहिणार आहोत. आता या आकृतीमधील जी शेवटची जी प्रतिमा आहे ती म्हणजे उ, ही आपण समोर ठेवणार आहोत आणि तिचे निरीक्षण करणार आहोत. आणि बसस्तंभामधील जे वस्त्यांची वैशिष्ट्ये दिलेले आहे त्यापैकी आयताकृती जी वस्ती आहे ह्या आयताकृती वस्तीची जी वैशिष्ट्ये आहे त्याप्रमाणे ही वस्ती वसलेली आपल्याला दिसून येते. घरे ओळीत आणि सरळ रेषेत असतात. अशा ओळी एकमेकांना समांतर असतात. अशाच पद्धतीने उ या आकृतीमधील किंवा प्रतिमेमधील घरे एकमेकांना समांतर आणि एका ओळीत असलेले आपल्याला दिसून येतात. आधुनिक काळात नियोजित शहरे वसताना अशा आकारांचा विचार केला जाणार आहे. याच पद्धतीने या आयताकृती वस्तीच्या वैशिष्ट्यांनुसार ही लोकवस्ती वसलेली आहे. त्यामुळे चौकटीमध्ये आपण उ हे वर्णाक्षर लिहिणार आहोत. तर अशा पद्धतीने आज आपण मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन या प्रकरणाला सुरुवात करून मानवी वस्ती कशा पद्धतीने निर्माण होते, त्याचप्रमाणे मानवी वस्त्यांचे प्रकार हे अभ्यासले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण मानवी वस्त्यांचे इतर प्रकार अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ पडणार आहेत त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर लगेच मिळणार आहे. धन्यवाद.